एक महत्त्वाची गोष्ट आहे की आपण पाहत असाल याच्यात दोन तीन गोष्टी स्पष्ट होणं गरजेचं आहे. एक तर या कुठच्याही आंदोलकाचं किंवा पर्यावरण प्रेमीचं, कारण मी पर्यावरण प्रेमी हा शब्द वापरेन, ते आंदोलन पर्यावरणासाठी करतात, नाशिक प्रेम्यांची ही खरं तर गरज लागलीच नाही पाहिजे. जे आपण मूलभूत काही गोष्टी बोलतो त्याच्यात झाडं न कापणं ही बेसिक असायला पाहिजे ना. म्हणजे एवढं सगळं मस्त जंगल इथे उभारलेलं आहे आणि हे सगळं कापून तुम्ही इथे ते माईस म्हणजे सगळं डान्स पार्ट्यांपासून सगळं इथे चालणार, हे तुम्ही करणार आहात का? कॉन्फरन्स वगैरेसाठी जर तुम्हाला चांगली जागा पाहिजे असेल तर इतर ठिकाणी होऊ शकते. आणि असंही नाही की इथेच आधी काही झोन बदलला होता, पण एखादा बिल्डर जर मुख्यमंत्र्यांना सुचवतोय की इथे आपण माईस बनवू, मग ते येलो झोन करू, मग त्याचा TDR घेऊ, हे बिल्डर नेमके कोण आहेत? त्यांचा व्हिडिओ तर त्यांनीच फेसबुकवर टाकला होता. हे खरोखर नाशिकचे आहेत का, नाशिक प्रेमी आहेत का, हा देखील त्यांनी विचार करावा, ही इच्छा आहे. कारण जर विरोध जे म्हणजे हे तपोवन कापायचे जे मागे लागलेले आहेत, काहीतरी थातूर मातूर आत्ता सांगतील, खोटं बोलतील आणि त्यानंतर परत येतील बुलडोझर घेऊन. ते तुम्ही माईस अजून डबल करा ना, TDR अजून दुप्पट घ्या, पण जे झाडं आहेत म्हणजे भाजप जे काही नॅचरल रिसोर्स या देशामध्ये आहे ते नष्ट करायला का निघालं आहे, हा एक प्रश्न त्यांनी विचारावा. आणि त्यांच्या पुढच्या पिढीचं काय? त्यांना त्यांचे पुढच्या पिढीचे मित्र वगैरे विचारत नाहीत का की तुमचे आई वडील जे आत्ता आमदार, खासदार, नगरसेवक असतील ते झाडं का कापतायत, ते आमचं भवितव्य का खराब करतायत? कोणी त्यांना विचारत नाहीये व्हायचे. आणि तेच जर हे प्रदूषित करत असेल आणि कापायला निघाले असतील तर मग अजून काय? आम्ही जे माझी वसुंधरा म्हणून जी योजना आणली होती ती हीच होती ना, पंचतत्वांची पूजा आणि पंचतत्वांना प्रदूषणपासून मुक्त करायचं. हे पंचतत्वांनाच जर पूर्ण संपवायला निघाले असतील तर मग हे कुठचा धर्म पाळतात? आणि भाजपाचा धर्म हा बिल्डर धर्म आहे. ते कोण बिल्डर आहेत ते कोणी टाकलेला व्हिडिओ तो? ठक्कर. कोण आहेत ते, कोणाचे आहेत ते, कुठून आले ते, कोणाच्या जवळचे, त्यांनीच टाकले तो. आणि तेच सुचवतात की एकतर AI आणि TDRचा काय संबंध, त्यांनी तो क्लिप टाकले त्याच्यात मला काही माहिती नाही. AI हे पूर्ण वेगळं आणि TDR हे बिल्डरांसाठी असतं. आणि TDR म्हणजे तुम्ही तपोवन कापून येलो झोन करून तुम्ही बिल्डरांसाठी तुम्ही जर सगळं काही घेत असाल मग लोकांच्या हातात काय मिळणार? त्यांचं मोठेपण आहे की त्यांनी ते तुलना केली, त्यांच्या क्षणभरी आम्ही काही हे पण नाही होत. तसे पुरुष किंवा तशी व्यक्ती खूप वर्षांमधून कधीतरी एकदा होते. पण अर्थात तिकडचा प्रतिसाद बघून, तिकडचा जल्लोष बघून मला आनंद झालेला आहे. आणि माझ्या आजोबांचं म्हणजे वंदनीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरेंचं छत्रपती संभाजीनगरवर प्रेम होतंच, ते कायम आहे, तसं नाशिकवर आहे.
आज नाशिकमध्ये जागा
व्हायची. आणि तेच जर हे प्रदूषित करत असेल आणि कापायला निघाले असतील तर मग अजून काय? आम्ही जे माझी वसुंधरा म्हणून जी योजना आणली होती ती हीच होती ना, पंचतत्वांची पूजा आणि पंचतत्वांना प्रदूषणपासून मुक्त करायचं. हे पंचतत्वांनाच जर पूर्ण संपवायला निघाले असतील तर मग हे कुठचा धर्म पाळतात? आणि भाजपाचा धर्म हा बिल्डर धर्म आहे. ते कोण बिल्डर आहेत ते कोणी टाकलेला व्हिडिओ तो?
ठक्कर कोण आहेत ते, कोणाचे आहेत ते, कुठून आले ते, कोणाच्या जवळचे, त्यांनीच टाकले तो. आणि तेच सुचवत आहेत की एकतर AI आणि TDRचा काय संबंध, त्यांनी तो क्लिप टाकले त्याच्यात मला काही माहिती नाही. AI हे पूर्ण वेगळं आणि TDR हे बिल्डरांसाठी असतं. आणि TDR म्हणजे तुम्ही तपोवन कापून येलो झोन करून तुम्ही बिल्डरांसाठी तुम्ही जर सगळं काही घेत असाल मग लोकांच्या हातात काय मिळणार? त्यांचं मोठेपण आहे की त्यांनी ते तुलना केली, त्यांच्या क्षणभरही आम्ही काही हे पण नाही होत. तसे पुरुष किंवा तशी व्यक्ती खूप वर्षांमधून कधीतरी एकदा होते. पण अर्थात तिकडचा प्रतिसाद बघून, तिकडचा जल्लोष बघून मला आनंद झालेला आहे. आणि माझ्या आजोबांचं म्हणजे वंदनीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरेंचं छत्रपती संभाजीनगरवर प्रेम होतंच, ते कायम आहे. तसं नाशिकवर आहे.
आज नाशिकमध्ये जागा
व्हायची आणि तेच जर हे प्रदूषित करत असेल आणि कापायला निघाले असतील तर मग अजून काय? आम्ही जे माझी वसुंधरा म्हणून जी योजना आणली होती ती हीच होती ना, पंचतत्वांची पूजा आणि पंचतत्वांना प्रदूषणपासून मुक्त करायचं. हे पंचतत्वांनाच जर पूर्ण संपवायला निघाले असतील तर मग हे कुठचा धर्म पाळतात? आणि भाजपाचा धर्म हा बिल्डर धर्म आहे. ते कोण बिल्डर आहेत ते, कोणी टाकलेला व्हिडिओ तो?
सोशल मीडियावर आला होता.
ठक्कर कोण आहेत ते, कोणाचे आहेत ते, कुठून आले ते, कोणाच्या जवळचे, त्यांनीच टाकले तो. आणि तेच सुचवत आहेत की एकतर AI आणि TDRचा काय संबंध, त्यांनी तो क्लिप टाकले त्याच्यात मला काही माहिती नाही. AI हे पूर्ण वेगळं आणि TDR हे बिल्डरांसाठी असतं. आणि TDR म्हणजे तुम्ही तपोवन कापून येलो झोन करून तुम्ही बिल्डरांसाठी तुम्ही जर सगळं काही घेत असाल मग लोकांच्या हातात काय मिळणार?